नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील ओबीसी नेतृत्व याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नुकतीच 2024ची लोकसभा निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींच्या नेत्यांना या ठिकाणी फटका बसलेला आहे. ओबीसीचे नेत्या पंकजा मुंडे असोत किंवा छगन भुजबळ असोत किंवा अनंत गीते असो, तर यांना सपशेल लोकसभेच्या पटलातून बाजूला केलेलं आहे आणि ओबीसीचं नेतृत्वाचं खच्चीकरण झालं आहे असं एकूण दिसलेलं आहे. मराठा समाजाला राखीव जागा असावी म्हणून जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि त्यामुळं मराठा विरुद्ध ओबीसी असा राज्यामध्ये रंगलेला सामना आणि त्यामुळं वातावरण जे काही ढवळून निघालं होतं त्यानुसार ओबीसीना या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसलेला आहे आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने ओबीसी नेतृत्वानं आता आवश्यकता आहे की संयमानं संघटित राहून विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणं आणि ओबीसी नेतृत्वानं आपल्यासोबत दलित आणि मुस्लिम फॅक्टर यांना घेण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चित महाराष्ट्रामध्ये ओबीसींची सत्ता येऊ शकते. आणि त्या दृष्टीनं काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, यामध्ये असलेल्या ओबीसी नेतृत्वाने आता जागृत राहिलं पाहिजे. तसेच प्रकाश आंबेडकर साहेबांनी मागासवर्गीय आणि ओबीसी समाजाची एक मोठ बांधण्याची गरज आहे. ओबीसी समाजानेच दलित समाजावर अन्याय केल्याचं आजपर्यंत चित्र दिसलेलं आहे. कारण गावागावामध्ये पाटील असो किंवा ग्रामपंचायतची सत्ता असो, नगरपालिकेची सत्ता असो, ही ओबीसींकडेच होती आणि त्यामुळं दलित समाजावर अन्याय झाला. त्यामुळं ओबीसीबद्दल दलित समाजाचा आपुलकी आहे, प्रेम आहे असं नाही, पण ओबीसी हे मागासवर्गीय आहे याची जाणीव 2024च्या निवडणुकीपासून, मग मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षापासून आता झालेली आहे आणि ओबीसी जागृत झालेला आहे. या देशामध्ये ब्राह्मण समाज आणि उच्चवर्गीय समाज जसा जागृत आहे तसा दलित समाज बाबासाहेब आंबेडकरांच्या जागृतीमुळे जागृत झालेला आहे. असं असताना ओबीसी समाज आहे जो बहुसंख्येने आहे, हा कुठेतरी राजकीय दृष्ट्या जागृत नाही. तो 2024च्या निवडणुकीआधी मराठा आणि ओबीसीच्या झालेल्या संघर्षामुळे जागृत झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी जवळजवळ 70 ते 75% आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता ओबीसी नेतृत्वानं आता जागृत राहून संयमानं स्थिती हाताळली पाहिजे आणि महाराष्ट्रासारख्या आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले राज्य आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांची वंचित असो किंवा प्रकाश शेंडगे यांची ओबीसीची नवीन पक्ष असो, यांनी संघटित राहावं. ओबीसीबद्दल कळकळ असणाऱ्या, मागासवर्गीय कळकळ असणाऱ्या लोकांना आतापासून संघटित करावं. बहुजन समाज पार्टीला देखील संघटित करावं आणि एक खेळीमेळीच्या वातावरणात एक मजबूत संघटन तयार करून आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून ओबीसींची सत्ता कशी येईल हे पाहणं आता गरजेचं आहे. ओबीसीचे जे जे नेते असतील, जे जे इतर कुठल्याही पक्षामध्ये असो, त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि ओबीसी समाजाच्या हिताचं काम करणारं, मागासवर्गीयांच्या हिताचं काम करणाऱ्याच लोकांना उभं करा, जेणेकरून जी अल्पसंख्याक मतं आहेत, मुस्लिम मतं आहेत, ही यांच्याकडे येतील आणि महाराष्ट्रात सत्तांतर होईल. बघूया आता आगामी काळामध्ये प्रकाश आंबेडकर कशा प्रकारे निर्णय घेतात, प्रकाश शेंडगे कसे निर्णय घेतात किंवा भुजबळ साहेब आहेत ते कसे निर्णय घेतात आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये असलेले जे ओबीसी नेते त्याचे ते कसे निर्णय घेतात आणि आगामी विधानसभेच्या दृष्टीनं ओबीसींची सत्ता कशी येईल हे पाहणं ओबीसींच्या दृष्टीनं हितकारक आहे. बघूया यामध्ये काय होतं. याबद्दल आपण देखील आपलं म्हणणं म्हणा आणि कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.